आज रिअल इस्टेट असो किंवा रेरा, ह्या सर्व गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. नेमकं या असतात काय, या सगळ्या गोष्टींची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत AP इनकॉर्पचे Ashish Pokharna सर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. सर, सर्वप्रथम LetsUpp मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार प्रवीण.
सर, AP INCORP real इस्टेटमधले एक नावाजलेलं नाव आहे, मोठं नाव आहे. तुम्ही ते पूर्ण हँडल करता. एकंदरीत काय सांगाल, AP INCORP म्हणजे काय?
So AP INCORP basically Ahilyanagar based real estate company आहे आणि तुम्हाला आमच्या कंपनीची टॅगलाईन माहितीच असेल, we the future. तर बेसिकली रिअल इस्टेट पण आम्ही लोकांची जी भावना आहे ती पूर्ण करायचं काम आम्ही एक आमच्या कंपनी थ्रू करत असतो.
हं, हं.
आज सगळ्यांना माहिती आहे, जीवनात तीन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, ते म्हणजे रोटी, कपडा आणि मकान.
हं, हं.
तर जसे आपले पंतप्रधान म्हणतात का रोटी आणि कपड्यावर त्यांचा फोकस आहेच, त्याचबरोबर प्रत्येक रहिवासीला स्वतःचं घर हे करून द्यायचं जे स्वप्न आहे, त्याच पुढं आम्ही काहीतरी एक वाटचाल करायची म्हणून आमची कंपनी त्याच उद्देशाने एक जो स्वतःचं घर असतो, एक स्वतःची एक जी स्पेस असते ती पूर्ण करायचं काम AP INCORP करत असते.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं. एकीकडे बघितलं आपण की नगर एक छोटंसं शहर, एक खेडं म्हटलं जात होतं. मात्र आता कुठेतरी रिअल इस्टेटमध्ये ज्या पद्धतीने बदलाव होत चाललेले आहेत, वेगवेगळे आता टेक्निकल आलेले आहे, टेक्निक आहेत, त्यामुळे आता कुठेतरी नगरचं देखील नाव बदलतं आहे. त्यामध्ये AP इनकॉर्पचा कशा प्रकारे एक इन्व्हॉल्वमेंट आहे, सहभाग आहे?
आता नाव बदलतं हे जर तुम्ही सुरुवात केलं आहे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पहिले नगरची ओळख ही अहमदनगर म्हणून होती आणि आता जशी नगरची डेव्हलपमेंट होती तशीच ahilyanagar म्हणून त्याची ओळख ही झालेली आहे.
हं, हं.
ही सगळ्यांसाठी एक डेव्हलपमेंटचीच गोष्ट आहे. त्याच पद्धतीने एक प्रत्येक गोष्टीचा एक ड्यू पिरियड असतो आणि गेल्या काही वर्षापासून आपण बघतोय का नगरचा जो ड्यू होता, जो काही कारणाने आजूबाजूच्या शहरांमुळे, जसं आपण म्हणू की पुण्याची एक खूप वास्ट ग्रोथ झाली, त्याचप्रमाणे नाशिकची झाली, संभाजीनगरची झाली, छत्रपती संभाजीनगरची एक चांगल्या पद्धतीने ग्रोथ झाली.
हं, हं.
तर नगर ॲप्रोच वाईज जे काय आपलं एक ड्यू होतं ते कुठं ना कुठं आता रिअलायझेशन पिरियडमध्ये आलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि मागच्या एक 15 वर्षापासून आपण जे म्हणतो आपले नगरचे लाडके आमदार श्री संग्राम भैया जगताप यांची जी एक वाटचाल आहे, नगरला एक पूर्णत्व स्वतंत्र ओळख जी झाली पाहिजे त्या संदर्भात जे त्यांनी एक मोहीम सांगितलेली आहे, त्याच पद्धतीने एक डेव्हलपमेंटची ग्रोथ इथं नगरमध्ये आता चालू झालेली आहे आणि तेच आपण इथं अनुभवतो.
हं, हं. बरोबर. एक वेगळी ओळख म्हणू शकतो आपण. बरोबर. हं, हं. सर, आपण बघितलं की AP INCORP आज रिअल इस्टेटमध्ये भरपूर कंपन्या आहेत, वेगवेगळे त्यांचे कामं चालू आहेत. AP इनकॉर्पचा हा कसा प्रवास होता, किती वर्ष झाले, तुम्ही किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहात आणि आत्तापर्यंतची ती असलेली वाटचाल काय सांगतात?
<clears throat> ahilyanagarमधून आम्ही साधारण 2005 सालीपासून काम करत आहोत. ही आमची फर्स्ट जनरेशन कंपनी आहे आणि तुम्ही म्हटलं तर आपल्याला तसं 20 वर्ष आता ahilyanagarमध्ये डेव्हलपमेंट करत असताना पूर्ण झालेले आहेत.
ओके. ओके. हं, हं.
आम्ही जवळजवळ एक नाही म्हटलं तरी एक 400-450 एकरपेक्षा जास्त डेव्हलपमेंट इथं केलेली आहे in terms of land development, real estate growth, commercial, logistics, मग रेसिडेन्शियल प्रोजेक्ट्स असतील, हॉस्पिटॅलिटी प्रोजेक्ट्स असतील, ऑटोमोबाईल सेक्टर रिलेटेड काय प्रोजेक्ट्स असतील, हे आपण या वेगळ्या वेगळ्या एरिया थ्रू आपण ते कवर केलेलं आहे.
हं, हं, हं. हो.
आणि जे काय आत्तापर्यंतचे जे काय आपण एक 20 वर्षाचा जो प्रवास आहे तो समराईज करायचं म्हटलं का सगळ्यात गोल्डन फेज जो आहे तो आपण आत्ता पाहतोय, ज्या हिशोबाने जी काही डेव्हलपमेंट चालली त्या हिशोबाने.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर. आपण बघितलं की आता नगर बदलतंय, तर AP इनकॉर्पचे असे कुठलं विजन असणार आहे या बदलत्या नगरला आणखी वेगळ्या स्वरूपावरती नेण्यासाठी?
<clears throat> मला असं वाटतं का पहिले आपल्याला मेन स्ट्रीममध्ये येणं खूप गरजेचं आहे.
हं, हं.
बदल हे प्रत्येक डेव्हलप्ड सिटीमध्ये होतच असतात, पण आपल्याला पहिले डेव्हलप्ड होणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. हं, हं.
त्या पद्धतीने आपला आत्ता जो इन्फ्रास्ट्रक्चरची जी काही डेव्हलपमेंट होत आहे, मूलभूत म्हणजे चांगले रस्ते, ड्रेनेज, प्यायची पाण्याची सोय, लाईट 24 तास, ही जी काय सोय आहे ह्या आत्ता आपल्या मेन स्ट्रीममध्ये आता पूर्णपणे एक चांगल्या फेजमध्ये तयार झालेली आहे. तुम्ही बघत असाल आत्ता नगरचा जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे तो एक चांगल्या पद्धती ग्रोथमध्ये आलेला आहे आणि जवळजवळ नगरमध्ये 70% रस्ते कॉन्क्रिटीकरण करणं चालू आहे.
हं, हं. हं.
तर हे जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे एकदा ते कंप्लीट झालं का त्याचा इफेक्ट आपल्या प्रोजेक्ट्सवर येतो.
बरोबर. हं, हं.
म्हणजे एक चांगली कनेक्टिव्हिटी जर असेल तर तुम्ही शहरापासून 10 किलोमीटर लांब जरी प्रोजेक्ट केलं तर लोक तिथपर्यंत पोचू शकतात, कारण का तिथपर्यंत रोड, ड्रेनेज, पाणी, लाईट हे सगळी गोष्ट अवेलेबल आहे.
हं, हं. ह्या गोष्टी
तर ज्याचं बजेट कमी असेल तो तिथपर्यंत जाऊन सुद्धा घर घेऊ शकतो.
बरोबर.
तर ही जी मूलभूत सुविधा होती ती आतापर्यंत आपल्यापर्यंत तयार झालेली आहे.
हं, हं, हं. हं, हं.
ती तयार झालेली असल्यामुळे आता आपण जे बघतोय का नगरची जी डेव्हलपमेंट आहे ती प्रत्येक फेजमध्ये होत आहे. रेसिडेन्शियल प्रोजेक्ट चांगले चालले आहेत, लँड डेव्हलपमेंट चांगली चालली आहेत, प्लॉटिंग डेव्हलपमेंट चांगली चालली, त्याचबरोबर कमर्शियल प्रोजेक्ट्स जे एक आपण 10 वर्ष अगोदरचं जर आपण फेज घेऊ तर कमर्शियल प्रोजेक्ट 10 वर्ष अगोदर एवढे स्कोपमध्ये नव्हते, कारण का नगरचा ग्रोथ पिरियड लिमिटेड होता आणि प्रोफेशनलिझम तेवढा नव्हता.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
आता आपण बघतो का प्रत्येक डॉक्टर, CA, वकील ह्या सगळ्यांना आता एक त्यांचं प्रोफेशनल जर बिझनेस वर्कआउट करायचा असेल तर त्यांचा ॲप्रोच त्या पद्धतीने तयार झालेला आहे.
हं, हं.
आणि त्यामुळे आज तुम्ही बघा कमर्शियल स्कोपसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने नगरमध्ये आता डेव्हलप झालेला आहे.
बरोबर.
तर हे सगळे ॲस्पेक्ट आहे ज्याच्यामुळे आपण बघतो की प्रत्येक सेगमेंटमध्ये डेव्हलपमेंट वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तयार होते.